सरकारनं गॅस सिलेंडर दिला होता, काय त्याचा फायदा झाला का?
फायदा काय सुद्धा झाला नाही. आणि उलकाचा महाग झाला उलट. ज्वारी महाग झाली, गहू महाग झाला, काय खायचं गरीब? 200 रुपये हजेरी आहे, काय खायचं गरिबांना? मला काय नको, खासदारकी नको ना फौजदारकी नको. आम्हाला गरिबाला फक्त पोटाला धान्य पाहिजे. सगळं फुकट करा, मतदान आहे तर करा फुकट, पुन्हा जास्त पैसे काढा इकडे, शेतकऱ्याकडून काढा, गरिबाला मारा इकडं. काय सुद्धा माव नाही. मारायला शेतकरी मारायला फास घेऊन, कर्ज काढून हे काढून मारायला शेतकरी मारायला लागले, ती गोरगरीब मारायला ती नऊ असं उन्हाताना खुरपून खातो. 200 हजेरी 150 हजेरी बघतोय गरिबाचं काय. 1100 भरून गॅस आणला, आम्हाला फुकट गॅस बीस नाही. आम्हाला जाते 2-4 महिने गॅस जाते.
मग आता स्वयंपाक कसा गॅसवर करता का चुलीवर?
चुलीवर करतोय. गॅस कवा वापरतो? चहा पाण्याला, पाहुणा आळ केलं वापरतो. गॅसला महाग झाला, कुठला आणला गॅस? सगळं फुकट करायला लागला, माणसं मारायला लागला इकडं.
देशात लोकसभेच्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. सर्व राजकीय पक्ष हे प्रचाराला लागलेले आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून उमेदवार निश्चित झाला नाही, परंतु महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या निवडणूक लढवत आहेत. आपण आज शेतमजूर ज्या महिला आहेत त्यांना या सरकारविषयी काय वाटतं, महागाईविषयी काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल मावशी, किती वर्षापासून काम करताय?
लय वर्षापासून काम करतो.
हां, आता भाजप सरकारनं गॅस सिलेंडर दिला होता, काय त्याचा फायदा झाला का?
फायदा काय सुद्धा झाला नाही. आणि उलकाचा महाग झाला उलट. ज्वारी महाग झाली, गहू महाग झाला, काय खायचं गरीब? 200 रुपये हजेरी आहे, काय खायचं गरिबांना?
आता राशन तर फुकट देतो म्हणते सरकार,
होय, द्यायला नाही अर्धा अर्धा किलो.
साड्या मिळाल्या का राशन?
नाही अजून काय मिळालं नाही, अजून काय नाही, अजून अजून आलं नाही. येणारे म्हणते पण आलं नाही.
महागाई कशी आहे, कमी आहे का जास्त झाली?
महागाई जास्त आहे,
जास्त झाली. काय काय वाढलं तरी?
दर वाढला बस, सगळ्याच दर वाढले, कोणतं स्वस्त आहे?
आता गेल्या वेळेस कोणाला मतदान केलं होतं?
आम्ही केलं तर भारताना भालक्याला केलं.
ते भाजपचं महाराज उभारलं होतं, मग काय माहीत आहे खासदार की?
आम्हाला काय नको, खासदारकी नको ना फौजदारकी नको. आम्हाला गरिबाला फक्त पोटाला धान्य पाहिजे आणि पैसा पाणी पगार भरपूर पाहिजे, दुसरं काय नको आम्हाला.
आता सरकारनं तर ते आरोग्यासाठी आयुष्यमान कार्ड ते वगैरे काय,
सगळं काढले, काय करायचं करून? तर माणसं मरायची मरावं लागली, ती वळ लागली माणसांना.
हां,
मग
आता ती ST तर फुकट केली म्हणते सरकार,
केली ना निम्मं तिकीट केले. सगळं फुकट करा, मतदान आहे तर करा फुकट, पुन्हा जास्त पैसे काढा इकडं, शेतकऱ्याकडून काढा, गरिबाला मारा इकडं. हां,
तर भाव आहे का सगळ्या शेतीमालाला?
काय सुद्धा माव नाही. मारायला शेतकरी मारायला फास घेऊन, कर्ज काढून हे काढून मारायला शेतकरी मारायला लागले, ती गोरगरीब मारायला ती नऊ असं उन्हाताना खुरपून खातो. 200 हजेरी 150 हजेरी बघतोय गरिबाचं काय.
तर गॅस किती महिने जाते तरी?
किती महिने जाते? आम्ही 1100 भरून गॅस आणला, आम्हाला फुकट गॅस बीस नाही. आम्हाला जाते 2-4 महिने गॅस जाते.
मग आता स्वयंपाक कसा गॅसवर करता का चुलीवर?
चुलीवर करतोय. गॅस कवा वापरतो? चहा पाण्याला, पाहुणा आळे केलं वापरतो. गॅसला महाग झाला, कुठला आणला गॅस? ज्वारी आणा, गहू आणा, का त्याला गॅसला पैसे भरावं.
आता सरकार तर म्हणतंय आम्ही महिलांसाठी स्वावलंबी बनवण्यासाठी योजना आणली ते.
सगळं फुकट करायला लागला, माणसं मारायला लागला इकडं.
आता मोदी साहेब म्हणते तर मोदी है तो गॅरंटी.
हाय गॅरंटी आम्हाला मोदी बिदी काय नको आम्हाला. आम्हाला हजेरी वाढवा, मजूर वाढवा, धान्य कमी करा, महागाई कमी करा.
ते गॅसवर सबसिडी दिली जात होती, ती बंद आहे का चालू आहे?
बंद आहे. आम्हाला सबसिडी बिबसिडी काय नाही.
नुसती सुरुवातीलाच मिळाली.
सुरुवातीलाच मिळाली तेवढी. कोणाला फुकट गॅस दिला, कोणाला गॅस टाक्या कमी कमी किमतीत दिला, कोणाला विकत दिला. आम्ही विकत आणतो 1100 रुपयाला गॅस टाकी.
हां, किती घरात माणसं आहेत तरी?
आमच्या घरात 2 सुना, 2 पोरं, मी म्हातारी, नातवंड 3, 5.
काय भागतंय का आता हे एवढ्या पगारीत?
भागत नाही, काय करायचं मग आता? नवीलाज आहे. रोज खुरपं घेऊन पळायचं एका शेतकऱ्याच्यात.
काय काम किती दिवस असते, किती
किती 2 रोज लागते, 2 रोज नाही, 2 रोज लागते, 2 रोज नाही. काय करायचं मग?
आता एवढ्या 2-4 दिवसाच्या पगारीत आठवड्याचा बाजार येते का?
काय करायचं मग? आणच 2-2 किलो, 2-2 किलो खायचं, नसेल तर शिवपाय झोपायचं.
आणि मोदीनं फुकट दिले म्हणते ते.
काय दिले फुकट? अर्धा अर्धा किलो किलो देऊन बघते काय? 10 कुटुंब घरात असलं काय बघते? अर्धा किलो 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 काय बघणार आहे गोरगरिबाचं?
आता पाडवा ही आल्यावरती आनंदाचा शिदाही वाटते ती काय 1-1 किलो डाळ.
वाढते ते किलो डाळ, किलो गुळ, किलो गरा वाढते ते. कोणा वाढते वाढते, कोणा त्याला नाही. कोणा कार्डा त्याला दे दिला, कार्ड त्याला काय देत नाही ते.
आता कार्ड तुमचं बंद आहे का चालू आहे?
आमचं बंद चालू आहे कार्ड. तांदूळ 10 किलो, गहू 10 किलो मिळते आम्हाला.
जाते ही महिनाभर पुरते?
जातच नाही, महिनाभर पुरत नाही तर 2 आठवडे पुरत नाही. महिना कुठला जातोय?
आपण जर पाहिलं तर या मावशी या गेल्या अनेक वर्षापासून शेतमजूर म्हणून काम करत आहेत, परंतु ज्या काय सरकारच्या योजना आहेत त्या योजना अन्नधान्याच्या असेल त्यामुळे या कुटुंबाचं जे काय खाणंपिणं आहे त्यात तेवढ्या भागत नाही. आणि ग्रामीण भागात जी परिस्थिती असते की कधी काम असते कधी नसते आणि या कुटुंबांना हालाकीचं जीवन देखील जगावं लागतं. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.